तर भावांनो, राधे राधे. दिवस आपला हा दुसरा चालू झालेला आहे. आपण चाललो आहे रानामध्ये. सकाळी सकाळी खूप थंडी वाजते आणि आपण चाललो आहे आता रानामध्ये गाया पिळायला. तर चला मग आपण गाया पिळू. सूर्य हा खूप छान दिसतोय. चला मग, तर आलोय आपण शेतामध्ये गोठ्यात. तर चला, तर दादा दादा टाकतोय आपली सकाळी सकाळी कुट्टी. गाया पिळायच्या आधीच आपण टाकत असतो. ती टाकली. हे घेतलं आपण शेण वडून. शेण झालेलं आहे आता वडून आपलं सगळं. आपण बसणार आहे आता गाया पिळायला. तर भावांना, आपलं झालेलं आहे धारा काढून आणि जाऊ आपण आता गिन्नी आणायला. तर चला मग. तर भावांनो, ऐक, पहिले आपण 3 काढलेलं आहे, आता काढायचे आपल्याला ही दुसऱ्या 3. चला, आम्ही घेतलं हे शस्त्र आणि आता ही बाकीची आहे ती आपल्याला तोडायची आहे. तर घेऊ आपण तोडून. चला मग. तर भावांनो, झाली आहे आपली गिन्नी काढून. आता आपल्याला न्यायची आहे शेडवर. भावांनो, आपण गिन्नी इथं आणलेली आहे. आता आपल्याला मशनीमधून काढायची आहे. घेऊ काढू मशनीमधून. आता काढल्यानंतर भेटू. तर भावांनो, आपला झालेला आहे चारा काढून. आता आपल्याला पाजायचं आहे पाणी. चला मग पाणी पाजू आपण. पाणी पाजल्यावर भेटू. तर आपलं चालू आहे पाणी पाजायचं काम. पाणी घेऊ पाजून आपण सगळ्यांना. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला चारा. चारा टाकून भेटू आपण. तर भावांनो, आपली गिन्नी झाली आहे टाकून. तुम्ही हे पाहू शकता. आता आपली ही शेवटची वैरण पण पडलेली आहे आणि आपण त्यांना आता मोकळं सोडून देणार आहे. आता आपण आपलं काम करू. जे काय आहे आपलं उचलायचं आहे शेण. शेण उचलू, मग भेटू. Okay, bye. तर भावांना, आपलं सगळं आवरलेलं आहे आणि आपलं शेण पण उचलून झालेलं आहे सगळं. तर जाऊ आपण आपल्या गव्हाकडं, जो आत्ताच उगायला लागला आहे. तर दाखवतो मी तुम्हाला माझं पहिलं पीक कसं आलेलं आहे, तर नक्की बघा. तर भावांनो, हा आहे आपला घास आणि आपण जाऊ गव्हाकडं. तर भावांनो, हा आपला गहू सगळा सारखा गहू आलेला आहे. मागच्या वेळेस थोडासा मॅटर झाला होता की आपण डायरेक्ट 18 इंचावर पेरला होता गहू आणि ह्या वेळेस नाही पेरलेला. आणि मागच्या वेळेस सगळ्यांनी मला शाबासकी दिली होती की तू शेती खूप छान करशील म्हणे. मग ह्या वेळेस मी सुधरून घेतली शेती. <laughs> तर बघा मग आपली शेती करायचं काम. तर जाऊ आपण आत्ता किन्नीच्या घरी. चालतंय. तर आपण आलो तर किन्नीकडं.
आले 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 आयुष्यात आपल्या दोघांच्या काय आंघोळी लवकर कधी पाहिजे नाही. व्हिडिओ तर अजून होईल.
<laughs> आपण आलो किन्नीकडं आणि किन्नीचं काम चालू आहे, हे नीट करायचं काम.
हे धर नाही.
काय धरू?
धरून.
तर किन्नीत झालेलं आहे खाद्य टाकायचं काम चालू आणि किन्नीचं काय ह्या खाद्य खाते आहे. किन्नीचं चालू आहे पाणी पाजायचं काम. तर ह्या किन्नीचं हे सगळं गाया खूप काम चालू राहतं किन्नीचं.
कुत्रा तोंड मुतल्या आणि वार झाली.
आणि किन्नीचं तोंड हे असं आहे आणि हे माझं असं आहे. आणि
कसली केस फायना कधी झाले?
किन्नीला तर काय नसता. ए खंबळ्या, आमचा किन्ना पहा कसा आहे दिसतो. चांगलं दिसत नाही एवढा बरं का.
दिसतो.
पोरगी बिरगी पहा आमच्या किन्नीला, पोरगी बिरगी पहा चांगली.
जी पाहिली तीच लग्न साखरपुडा झाला का?
आई.
ती नाही म्हणे त्यांचीच लय गाय.
<laughs> तर कृष्णाला एक स्थळ आलं होतं आमच्या आणि तिचं न सांगताच त्यांनी साखरपुडा पण करून टाकला. ह्याला आशावरच ठेवलं.
नाही अशाला नाही ठेवलं माहित गायला हे शेण उचलायचं काम पडून म्हणून.
<laughs> आता हा व्हिडिओ मी एडिट करणार आहे आणि टाकणार आहे किन्नीचं तोंड असं पाहून. तर भावांना आपण आलो होतो संध्याकाळी दूध धारा काढायला. तर आपण 4चा व्हिडिओ हा काढेल नाही आहे, कारण की खूप काम होतं 4 वाजता. आपल्या लाईटीचं प्रॉब्लेम झाला थोडासा डीपीवर, तर तिकडे जावं लागलं. त्या कारणामुळं 4चा व्हिडिओ काय जमला नाही. तर आपण व्हिडिओ सोडणार आहे. सगळ्यांनी व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा, फॉलो करा आणि इन्स्टा आणि फेसबुक आणि यूट्यूब फॉलो करून घ्या. तर भेटू उद्या सकाळी सकाळी. जय रामजी की. तर भेटू नंतर.